छत्रपती संभाजी महाराज हे सर्व युवकांचे प्रेरणास्थान: प्राध्यापक प्रधान. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मरणार्थ बलिदान मास पाळला जातो. याचं औचित्य साधून महादेवराव वांद्रे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान या विषयावर शिवव्याख्याते प्राध्यापक ग गो प्रधान यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवराव नागोजी वांद्रे हे होते.
सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक प्रधान म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे सर्व युवकांसाठी एक प्रेरणास्थान आहे. देश आणि धर्मासाठी आपल्या प्राणाचीही बाजी लावणारे व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवरायांच्या नंतर मोगलांना आपल्या मावळ्यांच्या सहाय्याने कडवी झुंज दिली, स्वराज्याचे रक्षण केलं. संभाजी महाराज हे एक योद्धा, उत्तम प्रशासक, उत्तम राजनीतितज्ञ, कवी, लेखक, विचारवंत होते. त्यांचे स्मरण आपण नेहमी ठेवलं पाहिजे व आपले ध्येय संभाजी महाराजांसारखे उच्च ठेवून वाटचाल करावी. येणाऱ्या संकटावर तुटून पडावे, संघर्षाला न डगमगता आपलं ध्येय साध्य करावं, असा उपदेश त्यांनी विद्यार्थ्यांना केला. या प्रसंगी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी संभाजी महाराजांचा पोवाडा सादर केला. या कार्यक्रमासाठी फार्मसी विभागाचे प्राचार्य Sudhir Langre, campus director B H Chougale, B एडचे प्राचार्य एन जे कांबळे, पॉलिटेक्निक कॉलेजचे पॉलिटेक्निकल कॉलेजचे प्राचार्य एस पी गावडे, संस्था प्रतिनिधी अमय वांद्रे, सपना देशपांडे व इतर सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, सर्व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन शुभम शिंदे, आभार शंभूराजे लाड यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.